एकदम वेगळ्या पद्धतीने चटपटीत आणि चमचमीत अशी ताज्या हिरव्या वाटणापासून आपण पनीरची रेसिपी बघणार आहोत. नेहमी तीच तीच पनीरची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली पनीरची भाजी नक्की ट्राय करा. हे साहित्य आपल्याला काय काय लागणार ते बघूया. हे मी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि ह्या मिरच्या आहेत, थोड्या तिखट, अर्ध्या तिखट मिरच्या आहेत, चार पाच तिखट आहेत आणि चार पाच कमी तिखट मिरच्या आहेत ह्या. आणि दोन इंच आलं आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. याला मी बारीक वाटून घेते. हे दही आहे, घट्ट दही घेतलेलं आहे मी, दोन ते तीन चमचे असेल चमच्याने बोलले तर. फ्रेश क्रीम आहे, फ्रेश क्रीम नसेल तर दुधाची शाई असते ना ती घेतली तरी चालते, दुधाची मलाई, ही पण दोन चम्मच आहे. आणि हे कांद्याची पेस्ट आहे, मी कांदा कापून त्याला वाटून घेतलेला आहे. आणि हे तीनशे ग्राम पनीर आहे, अशा क्यूबमध्ये मी कापून घेतलेला आहे. आपण हे वाटून घेऊया मिक्सरवरती. आपली मस्त पेस्ट तयार आहे. तर मी एक चम्मच तूप घेतलेलं आहे, तूप टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटरही टाकू शकता. तूप जरा गरम झालं ना थोडंसं की आपण हे पनीरचे क्यूब टाकूया याच्यामध्ये. छान त्याला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे पनीर. आपण ह्या सर्व भाज्या ना हमेशा हॉटेलमध्येच जाऊन खातो. तुम्ही ही रेसिपी माझी ट्राय करा. पनीर मी सर्व पनीर आता टाकून घेतलं याच्यामध्ये. पण आता मी याच्यावरती थोडंसं मीठ टाकते, थोडंसं चिमूटभर, नाही तर पनीर आहे ना पांचट लागतं. जरा मीठ टाकलं की त्याला चव येते छान. पनीर आहे ना शक्यतो नॉनस्टिकमध्येच फ्राय करायचे, चिकट नाहीत. हे बघा छान कलर आलेला आहे. सर्व पलटून घेते मी. सर्व पनीर मी पलटून घेतलेले आहेत. तर दुसऱ्या साईडने असेच आपल्याला थोडेसे कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. बघा दुसऱ्या साईडने झालेले आहे. आता आपण एका डिशमध्ये याला काढून घेऊया. हे बघा काढून घेतलेले आहेत. तोच पॅन मी परत ठेवलेला आहे गॅसवरती. मी दोन तीन चम्मच तेल टाकते. त्याला तेल छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना मी ही कांद्याची पेस्ट सगळ्यात पहिले टाकते, कारण की कांदा आपला छान भाजून घेतला पाहिजे. कांद्याचा कच्चा वास जाईपर्यंत त्याला भाजून घेऊया चांगला.
तुम्ही ना कांद्यासंगती याच्यामध्ये ना सात आठ काजूही टाकू शकता, त्याच्याने छान क्रीमी टेस्ट येते. तुमच्याकडे क्रीम नसेल ना तर तुम्ही काजूही टाकू शकता. चांगलं तेल सुटेपर्यंत याला भाजून घेऊया आपण, कारण की कांदा भाजायला वेळ लागतो. बघा हळूहळू आपल्याला ना तेल साईडला होत चाललंय, कांदा चांगला भाजत आलाय, तेल सेपरेट झालेलं आहे. आता ह्या स्टेजवर ना आपण जे हिरवं वाटण वाटलं होतं ना ते टाकूया. वाटणी छान परतून घेऊया. तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असेल ना तर ह्याच्यामध्ये पनीरच्या जागेवरती तुम्ही चिकनही टाकू शकता. बघा आपलं आता तेल चांगलं सेपरेट व्हायला लागलं आहे, याच्यातून मसाला छान भाजत आलेला आहे. आता ना ह्या स्टेजवरती ना आपण ह्याच्यामध्ये दही टाकूया. दही आंबट घेऊ नका, ताजं दही घ्या. दही टाकलं ना की थांबायचं नाही, लगातार ह्याला हलवत राहायचं, नाहीतर मग दही फाटेल. व्यवस्थित मिक्स करत राहायचं. बघा आपलं दही एकदम छान याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. बघा या स्टेजवरती याच्यामध्ये ना एक चम्मच क्रीम टाकणार आहे. मी दोन चम्मच क्रीम घेतले, मी एक चम्मच क्रीम नंतर टाकणार आहे. क्रीम मी आता टाकते. मिक्स करायचं व्यवस्थित. या हाफ टीस्पून गरम मसाला आहे, एकदम चिमूटभर हळद आहे, हळद कमी टाकायची. हे हाफ टीस्पून धने पावडर आहे. आता मसाले चांगले फ्राय करून घेऊया आपण त्याच्यामध्ये. मी अर्धा चम्मच मीठ टाकते. मीठ तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग टाका. हो. मी याच्यात लाल मिरची पावडर नाही टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी लाल मिरची पावडर ॲड करू शकता, पण तिखटसाठी जसे आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत ना, मग त्याच्याने बरोबर तिखट होतो, म्हणून लाल मिरची पावडर मी नाही टाकलेलं आहे. पनीर टाकून घेऊया याच्यामध्ये. पनीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर मग ते पनीर कसं नाजूक असतं ना, तसं आपण त्याला फ्राय केलेलं आहे. पण थोडंसं पाणी ॲड करते मी, तुम्हाला आवडत असेल तर करा.
आता ना बारीक गॅस करून याला पाच मिनटं मी झाकून ठेवते. पाच मिनटं याला एक वाफ काढून घेऊया. पाच मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केला आहे. बघा आपलं किती पनीर मस्त तयार झालेलं आहे. बघा एकदम छान. चपाती, नान, रोटी, कुलचा कशावर पण सर्व करू शकता. थोडीशी फ्रेश क्रीम टाकते. खूप छान होते, टेस्टलाही अप्रतिम लागते, हॉटेलपेक्षा भारी, चवीलाही एकदम उत्तम आहे. चला तर मग मंडळी, तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की
ट्राय करा, बनवा आणि तुमची रेसिपी छान झाली तर मला कमेंटमध्ये सांगा.
माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा गेल्या वगैरे जाऊ नका. चला बाय बाय.